कारी कारी गैया गोरे गोरे ग्वाल.
कारी कारी गैया गोरे गोरे ग्वाल.
कारी कारी गैया गोरे गोरे ग्वाल.
हे श्याम वरन मेरो मदन गोपाल.
श्याम वरन मेरो मदन गोपाल.
छोटी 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 गैया छोटे छोटे ग्वाल. छोटी
छोटी गैया छोटे छोटे ग्वाल.
छोटो सो नन्हो सो प्यारो सो मेरो मदन गोपाल. छोटो सो मेरो मदन गोपाल.
आहा, वा वा.
घास खाए गैया दूध पिए ग्वाल.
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 माखन खायो मेरो मदन गोपाल.
माखन खायो मेरो मदन गोपाल.
छोटी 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 गैया छोटे छोटे ग्वाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल. छोटो सो नन्हो सो प्यारो सो मेरो मदन गोपाल. हरी छोटो सो मेरो मदन गोपाल. गैया छोटे छोटे ग्वाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल. छोटो सो नन्हो सो प्यारो सो मेरो मदन गोपाल. हरी छोटो सो मेरो मदन गोपाल. छोटी छोटी
गैया छोटे छोटे ग्वाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल. छोटो सो मेरो मदन गोपाल. छोटो सो मेरो मदन गोपाल. छोटो सो मेरो मदन गोपाल. छोटो सो मेरो मदन गोपाल.
कन्हैयालाल की जय. सज्जन हो, या यजमान पूजा करा, गोवर्धनाची पूजा करा, कन्हैयाची पूजा करा. सगळेजण गोवर्धनाला येतात सज्जन हो. सात कोस गोवर्धन आहे. त्या गोवर्धनाला भगवान परमात्मा तिथं मानसी गंगा प्रगट करतात. त्या मानसी गंगेमधलं जल आणल्या जाते, पाणी आणलं जाते. आजही गोवर्धनाच्या मुखारविंदाला जर आपण गेले तर तिथं मानसी गंगा आहे सज्जन. भगवंताचं स्नान घालण्यात येते. पहिले गोवर्धनाची पूजा करा. गोवर्धनाची पूजा करतात सज्जन हो, मानसी गंगेनं त्याला स्नान करतात, पंचामृतानं स्नान घालतात आणि गोवर्धनाला त्यातला चांगला चांगला नैवेद्य घेऊन जा तिकडे, ऐ त्याच्यातले पदार्थ त्याला खायला दे. गोवर्धनाला सज्जन हो चांगले चांगले छप्पन प्रकारचे नैवेद्य खायला घालतात. नंतर गोवर्धनाची प्रदक्षिणा करतात सज्जन. गोवर्धनाच्या प्रदक्षिणाला फार महत्व आहे. जर आपण वृंदावनला कधी कोणासोबत गेले तर गोवर्धनाला प्रदक्षिणा करा, गोवर्धनाचं दर्शन घ्या. प्रत्यक्ष भगवान परमात्म्याने ज्याला हात लावला तो गोवर्धन. भगवंताचं सज्जन हो स्वरूप म्हणजे गोवर्धन आहे, लक्षात घ्या. काही काही लोक त्यांच्या साधूचा पदस्पर्श झाला त्याचे देव करून घरात ठेवतात आणि त्या देवाला नमस्कार करतात. पण हे तर प्रत्यक्ष भगवान परमात्म्याने ज्याला हाताचा स्पर्श केलेला आहे, सात दिवस आपल्या हातावर करंगळीवर धारण केलेला आहे, म्हणून गोवर्धन फार मोठा पावन आहे, लक्षात घ्या. नाचता नाही ते या पोट्टले मस्त नाचलं हे पिवळ्या दुपट्ट्यावाले, हे बाकीचा बस अंगावरच आहे बंडी, कृष्ण तर पुराच आहे. सज्जन हो, भगवंताची या गोवर्धनाची परिक्रमा केली सर्वांनी. पण ही बातमी सज्जन वाऱ्यासारखी इंद्राला कळाली हो की इंद्रा, या गोकुळवासियांनी, या गोकुळातल्या लोकांनी तुझी पूजा बंद केली. पहा, हे अमर्त्य देव कसे असतात, यांची पूजा जर आपण बंद केली यांना राग येतो. मग राग आला इंद्राला, इंद्रा लाल बुंद झाला. यांनी सज्जनो मेघांना बोलावलं आणि सांगितलं, एवढा वर्षाव करा गोकुळामध्ये, त्या गोवर्धनावर त्या पंचक्रोशीतलं एक गावही राहिलं नाही पाहिजे, झाड राहिलं नाही पाहिजे, मुंगी राहिली नाही पाहिजे. आणि एकाएकी सज्जन हो बदल झाला, आभाळ आलं, विजा व्हायला लागल्या, वातावरण एकदम बदलून गेलं. असं वाटलं की आता गोकुळ वाहून जाते, गोवर्धन सुद्धा वाहून कृष्णा वाचव, कृष्णा वाचव. देव म्हटला मी कोण वाचवणार? कन्हैया म्हटला मी कोण वाचवणार? अरे ज्याची पूजा केली त्याला देव म्हटलं ना तुम्ही, त्यालाच विनंती करा. बस एक बार आना गिरिराज की शरण में, गिरी गोवर्धन करी उचलीला. स्वतः भगवान परमात्म्याला विनंती केली, भगवान परमात्म्याने करंगळी लावली. सज्जनो, गोवर्धनाला काय झालं? तू जाय वरती आपो आप. सज्जन हो, भगवंतानी करंगळी लावली, परिणाम असा झाला की गोवर्धन आपो आप वर जायला लागला. बोलिये गिरिराज धरण भगवान की जय. काळ्या काळ्या लावा दे, बांधून घ्या. जमलं जमलं, वा, व्यवस्थित करून घ्या. सगळ्यांनी या झाकीचं दर्शन घ्या. काळ्या मांग पुढे करू नका रे. आता तू मधात जाय सामान, व्यवस्थित फोटो काढ, व्यवस्थित फोटो काढ. आता तुझं तू सरमू नको बाईच्या सारखा. असं बोले गिरिराज धरण भगवान की जय. धो धो पाऊस पडत होता सज्जनो गोकुळावर. सात दिवस सात रात्र आणि भगवान परमात्म्याने सज्जनो आपल्या करंगळीवर गोवर्धन उचललेला आहे. लक्षात घ्या, ही सात वर्षाची बाललीला भगवान परमात्म्याने. शेवटी इंद्राला कळालं. इंद्र येऊन बघतोय सज्जन हो, तर काहीच झालं नाही, गोकुळातलं पान सुद्धा हललं नाही. कारण की वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता, हे इंद्राला कळालं. इंद्रानं पाय धरले सज्जन, तो हा देवाचाही देव, बळिया माझा पंढरीराव. चूक झाली कन्हैया माझी, देवा चूक झाली, मला माफ करा. साष्टांग दंडवत केला. ब्रह्मदेवाने पाय पकडले सज्जनो भगवान कृष्णाचे. वत्स चोरून दिले होते ब्रह्मदेवाने. काला केला त्यावेळेस भगवान परमात्म्याने, त्यावेळेस वत्स चोरून नेले ब्रह्माने. शेवटी भगवान परमात्मा वत्स झाला, गाई झाला, दोर झाला, वासर झाला. ब्रह्मदेवाने सुद्धा शरणागती स्वीकारली. म्हणून सगळ्यात मोठा जर देव कोण असेल तर तो पांडुरंग परमात्मा आहे, तो कृष्ण आहे. म्हणून भक्ती करायची जर झाली तर कृष्णाची करा, पांडुरंगाची करा मायबाप. आणि एवढी करा, पंधरा दिवसातून एकादशी धराच, दिवसभर चरा, पण एकादशी धरा. बरोबर. जो मनुष्य एकादशीच्या दिवशी अन्न खात असतो सज्जन, तो अन्न खात नसतो बरं, हो, तो घाण खात असतो, घाण. उद्याची एकादशी आहे. हो, ऐका, मी हात जोडून विनंती करतो तुम्हाला, पुराणामध्ये बाकीचे उपास कोणतेच सांगितले नाही, पुराणामध्ये जी आली फक्त एकादशी. पंधरा दिवसातून एक एकादशी केलीच पाहिजे, काही झालं तरी. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला. एवढं चांगलं गाव आहे, गावात वारकरी नाही. भजन करता तुम्ही, काय भजन करता? जानकी भजनी मंडळ आहे, अनेक भजनी मंडळ आहे. गळ्यामध्ये माळा घाला, महिला मंडळी, पुरुष मंडळी. बिना माळीचं भजन करू नका, बिना माळीचे जगू नका बरं. मागल्या वर्षी मी जास्त तुम्हाला सांगितलं नाही, पण या वर्षी तुमचं माझं प्रेम घट्ट झालं म्हणून सांगण्याचा अधिकार आहे. तुम्हाला डबल बोलावलं, हो, टिबल बोलावसाण्याची काय गॅरंटी? गॅरंटी नाही, हो, तुमची नाही, माई नाही. म्हणून विनंती करतो तुम्हाला की तुम्ही माळ घाला यावर्षी, बरं का. गुरु करा जीवनामध्ये, तुळशीची माळ घाला. अरे वारकरी बना. वारकरी एवढा आवडते देवाला, सगळ्यात जास्त वारकरी आवडते, एकादशी धरणार आवडते. काही नका करू दुसरं, काही पडेल नाही बरं. दररोज संप्रदाय निघते नवीन नवीन, दररोज देव निघतात, दररोज गुरु निघतात नवीन नवीन, काही पडेल नाही त्याच्यात, हो. काहीच पडेल नाही. जीवन बर्बाद होते आपलं या गुरुच्या मागे लागलं की. काही काही गुरु तर जैलातून आता सुटले, काय करता अशा गुरुच्या मागे लागून काही पडेल नाही. आपली भागवत कथा, आपलं गाव, आपला मुलगा सज्जन, आपला पांडुरंग परमात्मा, एक विटेवरचा बाप, आम्ही एक घरचा बाप, बरं का. घरच्या बापाला मायला सांभाळा, एक विटेवरचा बाप आणि पंधरा दिवसातून एकादशी. जीवनामध्ये कशाची कमतरता पडत नाही. लक्ष्मी तुमची दासी होईल, लक्ष्मी दासी होईल सज्जन हो. म्हणून या व्यास गादीवरून देणं झालं तर एकादशी धरा. सांगा मला की महाराज आम्ही एकादशी धरीन म्हणून. आज नका सांगू, आज विचार करा, उद्या एकादशी धरा आणि परवा मला वचन द्या की महाराज आम्ही एकादशी धरत जाईन, महाराज महाराज आम्ही माळ घालतो, बरं काय. झालेली सेवा हनुमंतरायाच्या चरणी समर्पित करतो, सेवेला पूर्णविराम देतो.